तर शुभ सकाळ सगळ्यांना. आज आहे डोशाचं नियोजन. मस्तपैकी गरमागरम डोसा खायला द्यायचा शिवानीला, कारण शिवानी दिवाळीच्या सुट्टीनंतरचा शिवानीच्या शाळेचा पहिला दिवस आहे. आज शाळा सुरू होणार आहे. तर चला आपण डोसा बनवूया. इथं सांबारची तयारी चालू आहे आणि इथं डोशाचं पीठ पण आपलं आंबून तयार आहे. कसलं भारी हो का, एक नंबर जाळीदार पीठ तयार आहे. डोसा पण आपला जाळीदार होणार आहे. तर पुढं बघत राहा.
हे बघा, इथं तयारी झाली सगळी. आता इथं तडका द्यायचं मशीन चालू आहे. यात काय कडीपाला दिसतोय नाही, कोथिंबीर कापली मस्तपैकी. त्या आता बघूया आता कसं इथं शिजलंय अजून काहीतरी काहीतरी ते खोरबा आहे, कांदा.
इडलीचं पण नियोजन चालू आहे हं. म्हणजे इडलीला जरा तडका दिला का छान लागल म्हणून.
बरोबर आहे, बरोबर आहे. चलू दे, चलू दे. चला, इडलीचं पण नियोजन चालू झालं इकडे. तर तर इडल्या भरून घेतल्या. बघतो की आता कशा फुगते ते काय हा.
मग एकच नंबर स्पंजी स्पंजी होणार.
पंची पंची होणार आहे मग. तर छान आहे. आता दाखवून ठेवूया याला. एक एक भरून घेते आता एवढं सगळं.
हा.
तर हे कशासाठी काय विषय आहे?
आता ही आपल्या चटणीसाठी चालू आहे. खोबऱ्याची चटणी.
खोबऱ्याची चटणी. डाळ टाकले, एवढं साहित्य सामग्री.
शिवानीला सांबार काय आवडत नाही, त्यामुळं शिवानीसाठी खोबऱ्याची चटणी.
खोबऱ्याची चटणी. भाजून घ्या म्हणजे गोष्टीवर. तर झालं, कांदा भाजून झाला.
कांदा आहे बाई ती. तर कांदा.
कांदा तिथं आहे काय? तर डाळ भाजून झालंय, हे झालं, कांदा भाजून चालू आहे. एकदा बघू तर उघडून इडली झाली का?
झाली इडली, मी गॅस बंद केला.
बघू तर जरा झाली का. म्हणजे ते माहिती ना, बघितल्याला कसं आहे, बरं असतंय ना. वा, वार आलं. चेक कसं करायचं ताई?
आता थांबा.
चाकून. हा, निंजा टेक्निक आहे ही.
आता काय आहे का ह्याला? नाही ना?
नाही नाही हा.
आता हे करू हं. काहीच करायचं.
कुठलंच कर. हा, लागलं का?
काही सुद्धा नाही की.
हा, इकडचं बघ बरं मोठं वालं लागलं की थोडं.
आता ते लागलेलं आहे, आता घासूनच येत असते. पण आता इडली झाली.
झाली?
त्याला कमसे कम 15 मिनिटं तरी कुक करावं लागते. गेल्या वेळेस पण तुम्ही इकडं माझं डाळ ठेवलं होतं, तर इकडं करपून गेलं. आता इथं कांदा ठेवला, मला हलवू द्या कांदा.
तर आपली इडली तयार आहे गरमागरम खाण्यासाठी. गरम राहण्यासाठी आपण अजून एकदा फिरशी असं झाकण लावून ठेवू. तर ही भाजून झाली आपलं. आता ही चटणी बनवून घेऊ आणि सांबराला पण फोडणी देऊ. मग आपण गरम गरम डोसा पण करू. मग तयार झाला आपलं डोशाची प्लेट तयार.
हा.
चला, चटणीची तयारी आपली आधीच झाली होती. आता आपण चटणी वाटून घेऊया. म्हणजे खोबरं, कांदा आणि कोथिंबीर आपण घेतलेली, सगळं वाटून घेऊया. परत डाळ पण टाकायचं आपल्याला आणि थोडंसं दही पण टाकायचं आहे, म्हणजे टेस्ट छान येते दह्यानं पण. बघा, एवढं दही पण घेतलं मी आणि हे पण. तर चला, आपण हळूहळू आधी खोबरं बारीक करून घेऊया आणि पुढं बघत राहा.
झालंय सगळं आता रेडी. आता सांबर बनवायला चालू केलं ना.
आता सांबर बनवायचं मस्तपैकी आणि डोशाला
खायला चालू करायचं.
ए, डोसा करायचा आहे की अजून गरम वगैरे.
हा, करू करू. हा, शिवानी पण आली वासान हो.
शिवानी, तुला अजून दुसरे कपडे घालायचे ते शाळेत जाताना.
हा, काय झालं? काय पाहिजे तुला?
काय नाही.
मग काय हुडकाय लागली?
ही आता तेल तापू दे.
हा, मी इकडे तिकडे बघायला मला का. चला, आता सांबर तयार बनवायला चालू आहे. त्यात टाकलंय सगळं, कोथिंबीर, काय काय साहित्य सामग्री असते ती. तर ह्या दोघी तयार चालू आहे. ताट कुठलं घ्यायचं? ए ताटानो, ए अरे काय रे? हा, दोघीची भांड लागली. शिवानी, ती बारक्याला ती बारकं दे चित्र असलेलं, हे तुला घे मोठं.
दोन्ही सेम सेम आहे की.
घ्या मग, सेम सेम झालं सांबर आता. ओके मध्ये खटाखट. हा, हे घे, चल चल, खुशा तुला, चल. हा, ते तोंड टाक, चल. हा, सांबर तर गळगळीत झाला का?
आता आपण डोसा करून घेऊया.
हा.
सांबर.
झालंय सांबर मस्तपैकी. उतरू पाडशील पाडशील.
हे तर ठेवायला लागली होती.
ही दोघं काय दम काढणार ते बाबा. हा.
घेतलंय की आता डोशाला.
हा, आता डोसा चालू केला. आता डोसा करू एक मस्तपैकी होय. चला, डोसा एकदा झाला होय एक.
कापासून व्हिडिओच्या सुरुवातीपासून डोशाचं नाव आहे, पण व्हिडिओ काय डोसा आला व्हिडिओत काय डोसा आला ना, सगळ्यात शेवटी आला.
झाला. कधी पण हो दोन का हो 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 माकडा दोन दोन हो. हा, झालं.
दोघी थांबा.
तुम्ही शांत बस तिकडे जा.
दोन तयार झाल्यावर देते, आता परत अजून भांडण.
जा. हा, बसा, चला बसा तिथे एका ठिकाणी. चला, खाली बसा बसा. झाला, एक नंबर झाला हे आता व्यवहार नाथ खुळा.
झालं मस्तपैकी नातखोळा. आता ह्यांना वाढवून घेऊ. होय, चला, ह्या दोघींना तर ताट दिलेलं आहे मोकेमध्ये खटाखट. खुशा, कसं झालंय सांग डोसा मला खाऊन.
चांगलं झालंय.
चांगलं झालंय का?
हा, मी खाल्लंय आधी.
हा. तू पण सांग. तसं नाही, तोंडानं सांग.
बघा ह्याची कमी.
तोंडानं सांग.
छान आहे, छान आहे.
छान आहे का? तोंडानं खा मग.
लागली होती बरं का माझी.
तोंडानं खा मग.
हा.
हा.
बघा ह्याची कमी राहिली.
हा, इडली तू कशानं खाते? तोंडानं खा मग. सकाळ सकाळचा नाश्ता. लोक म्हणते ते दिवाळीत का लाडू चिवडा असतो, तसं काय नसतंय म्हणा. आमच्यात हे पण असतंय म्हणा. होय, डोसा.
आमच्यावर सगळं असतंय.
खुशा, मी कुठं बसलोय?
पुढं.
तिला दिसेना ग उन्हानं. <laughs> ते डोळे ऊन पडते का नाही रे बाळा? हा, आता आलं का सावळे? हा, खावा चला.
कुठं आहे तो पप्पा?
माकडांनो.
कुठं आहे तो पप्पा?
चांगलं झालं, चांगलं झालं, खावा. तर आता सासूबाईचं म्हणणं ऐकू कसं झालंय. सासूबाईला लय ताट भरभरून दिलंय ना. होय, चांगलं झालंय का? एक नंबर. ह्यात जरा थोडा बदल केलाय, कांदा टाकला ना, काय तर टमाटर कांदा काय तर काय तर टाकलंय, त्यामुळे जरा थोडं वेगळं लागत असणार आहे हा.
चव वेगळी आहे.
चव वेगळं आहे ना?
आणि इडलीत पण असं फोडणी देऊन केले.
हा, वेगळं वेगळं काय सिस्टम आहे. ते इडलीत असलं काय नसतं, पांढरा शिपटा इडली असते.
मम्मा.
तर चला, ओके, मग झालं.
इडली.
परत मी पण खातो जरा, आंघोळ करून आल्या. होय, चलो चलो तुमचं जवळ.
चला चला, कारभाऱ्यांनी चालू केलं खायला होय.
खाल्लं, आता मी तर मला खाऊन बघू जरा कसं झालं काय झालं.
चांगलं झालंय का?
चांगलं झालं, एक नंबर झाले. छान छान.
आता म्हणल्या होत्या तसं आधीपेक्षा चांगलं.
हा, लोक दिवाळीला एक लवडा चिवडा, लाडू चिवडाच खाते ते. तर हे असं बदलून बदलून खावं लागतं, नाही तर गोड लय होतंय पोटात.
मग काय.
इडली सांबर, आपलं डोसा फिसा.
चला मग, आपला आता झालं सगळं नाश्ता वगैरे करून, शिवानी शाळेत सुद्धा गेली. मग आता व्हिडिओ आपला एंड करून टाकूया.
खावल्या.